नमस्कार, सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. पेन्शनधारकासाठी आताच्या घडीची मोठी बातमी. चला तर याबाबतची सविस्तर माहिती पुढील प्रमाणे पाहूया. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत केंद्र सरकारकडून एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर निर्णयानुसार कर्मचारी पेन्शनधारकांना दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत डेडलाईन देण्यात आलेली आहे. केंद्र सरकारने नुकतेच जाहीर केल्यानुसार ज्या कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय पेन्शन योजना लागू आहे, अशा कर्मचाऱ्यांना नवीन U P S unified pension योजना योजना लागू करण्याचा निर्णय घेण्यात आले आला आहे. सदर नवीन युनिफाईड पेन्शन योजनांचा विकल्प देण्यासाठी दिनांक तीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत मुदत दिली होती. सदर मुदतमध्ये नव्याने वाढ करून दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत सदर युनिफाईड पेन्शन योजनांचा विकल्प निवडता येणार आहे. यामध्ये एन पी एस अथवा यू पी एस यापैकी एका पेन्शन योजनेचा विकल्प कर्मचाऱ्यांना निवडावा लागणार आहे. सदर मुदतवाढ ही केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकाच्या मागणीनुसार वाढविण्यात आलेली आहे. ही मुदत अंतिम असल्याने केंद्रीय कर्मचाऱ्यांनी तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत विकल्प नमुना भरून कार्यालय प्रमुखाकडे सादर करायचा आहे. यू पी एस पेन्शन योजनामध्ये शेवटचा मूळ वेतनाचा पन्नास टक्के रक्कम पेन्शन म्हणून मिळणार असल्याने एन पी एसपेक्षा सदर पेन्शन प्रणाली फायदेशीर ठरणार आहे. धन्यवाद.